दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय सैन्य दलाच्या आयुधांची माहिती देणारे नो युअर आर्मी प्रदर्शन Nashik मध्ये उत्साहात सुरू झाले आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून तरुणांना प्रेरणा मिळेल आणि भारतीय सैन्य दलासाठी अधिकारी आणि जवान तयार होतील, असा विश्वास जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालय, आर्टिलरी स्कूल देवळाली आणि भोसला मिलिटरी स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटन सोहळ्यात लेफ्टनंट जनरल नवनीत सिंग, सेना प्रमुख, पाहुणे म्हणून उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, उपायुक्त डॉक्टर प्रदीप चौधरी, भोसला मिलिटरी स्कूलचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश भिडे आणि अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. भोसला मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घोडेस्वारी, बँड पथक, कवायत, मलखांब आणि जिम्नॅस्टिक सारखी उत्कृष्ट प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी जिल्हाधिकारी शर्मा यांनी सैन्य दलाच्या शौर्याचे कौतुक करत शस्त्र प्रदर्शन ही संकल्पना अनुकरणीय असल्याचे मत व्यक्त केले. लेफ्टनंट जनरल सेना यांनी भारतीय सैन्य दलाच्या अद्वितीय शौर्याचा उल्लेख करत प्रदर्शनातून तरुणांना सैन्य दलात सामील होण्यासाठी प्रेरणा मिळेल असे मत व्यक्त केले. एअर मार्शल डॉक्टर अजित भोसले यांनी भारताने जिंकलेल्या युद्धात उपयोगात आणलेल्या शस्त्रास्त्रांचे महत्त्व सांगितले. दरम्यान जिल्हाधिकारी शर्मा आणि मान्यवरांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलना भेट दिली. या प्रदर्शनाला मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि नागरिकांनी हजेरी लावली आहे. नो युअर आर्मी प्रदर्शन नागरिकांसाठी खुल्या स्वरूपात उपलब्ध असून या उपक्रमातून देशभक्तीची भावना वृद्धिंगत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.